सो आजचा व्लॉग ज्यांना they do have somebody do have American dreams, so त्यांच्यासाठी हा व्लॉग मी म्हणेल की अमेरिकेत नव्यांनी येत आहे, आमच्यासारखे नवीन आहात तर तिथले खर्च आणि सगळ्या गोष्टी आधी समजून घेणं गरजेचं आहे आणि घरच्यांनासुद्धा हे समजणं गरजेचं आहे की अमेरिका म्हटलं की डॉलरचा पाऊस नाही पडत. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर थोडंफार माझ्या दृष्टीने आम्ही जे काय फेस करतो किंवा खर्च किंवा काय आहेत ते मी आज सांगणार आहे. चला बघूया. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी Ujjwala Patil and welcome to my new vlog. So आत्ताच सामान काही ऑर्डर करत होते, म्हणजे पाण्याच्या बॉटल्स, ब्रेड, चीज आणि ऑइल हे चार पाच फक्त आयटम्स मी ऑर्डर केले आणि त्याची कॉस्ट मला झाली आहे अठ्ठेचाळीस डॉलर. एक मिनिट दाखवते. पाण्याच्या बॉटल्स आणि ब्रेड, बटाटा, कांदा, तेल आणि मोझरेला चीज हे एवढंच ऑर्डर केलं आहे आणि त्याचं बिल आमचं आलं आहे सत्तेचाळीस पॉईंट एकवीस, म्हणजे जवळपास तीन हजार नऊशे अठ्ठेचाळीस म्हणजे चार हजार रुपये. आणि अमेरिकेमध्ये ॲक्च्युली पे स्केल आहेत, म्हणजे सॅलरी वाईज बघायला गेलं तो व्लॉग मी करेल, पूर्ण माहिती जमा केल्याशिवाय मी तो करणार नाही आहे. बट सो पे स्केल आहेत, खूप चांगले लोकांना पे स्केल मिळतात, बट डिपेंड्स तुम्ही इथले नागरिक आहात किंवा इथली कंपनी आहे का किंवा इंडियामधून कंपनी थ्रू तुम्ही आलात, त्याच्यावर तुमची सॅलरी डिपेंड करते किती कमी किंवा किती जास्त मिळणार. तो मी तो वेगळा व्लॉग करेल, बट हे इथे असं आहे. आणि इथे कोणी लाजत नाही कमी जास्त कुठला छोटा मोठा जॉब करायला, सगळ्यांना समान वागणूक दिली जाते आणि त्याच्यामुळे अगदी रिच माणूससुद्धा अगदी झाड कापण्याचं कामसुद्धा करू शकतो. सो असं काही नाही, सगळ्यांना समान वागणूक आणि रिस्पेक्ट दिला जातो.
If you want to see a real world, travel with me from India to Dubai to U S A, England, Scotland and many more. Now currently we are Patil in America.
तर आज बोलूया कुठे पण आपल्याला आयुष्यातला सुरुवात केली, संसाराला सुरुवात केली की कळणाऱ्या नवीन नॉलेजबद्दल, मिळणाऱ्या नवीन नॉलेजबद्दल, म्हणजेच आयुष्याच्या किंवा संसाराच्या जमा खर्चाबद्दल. <laughs> म्हणजे कमवत असो की नसो, पैसा हा खर्चाला लागतोच आणि कोणी असो, गृहिणी असो किंवा मग कमवती असो किंवा सगळ्यांनाच घरातल्यांना पैसा हा लागतोच आपल्याला खर्चासाठी. काहीतरी खर्च येतात ते करण्यासाठी, रोजचा किराणा असो किंवा हॉटेलिंग असो किंवा मुलांचा शाळेचा खर्च असो, कोणाचं लग्न आलं, पार्टी आली, कोणाचं काय बड्डे आला, गिफ्ट द्यायला लागणार आहे, म्हणजे सगळ्यासाठी पैसा हा गरजेचा आहे. पैशासाठीच आपण काम करतो आणि पैसा कमवतो म्हणजे घरातल्यांसाठी, घरातल्या सुखासाठी.
तर आज बोलूया आम्हाला न्यूयॉर्कवरनं इथे यायला किती खर्च आला, म्हणजे ट्रॅव्हलिंग वगैरे किती असतं, किती खर्च येतो मिनिमम मॅक्सिमम किंवा काय, किंवा मग आम्हाला किती खर्च आला, आम्ही किती खर्च केला इथे येताना, इथल्या हॉटेलमध्ये जिथे राहिलो विथ किचन आम्ही घेतलं होतं त्याचा खर्च किती आला आम्हाला आठ दिवसाचा, आणि अशा बऱ्याचशा गोष्टी. तर बराचसा खर्च हा ज्याचा त्यालाच करावा लागतो. आमचा पण आम्ही केला, मग रिएम्बर्स करतो ज्या कंपनीमध्ये काम करतात, पण तिथून सगळा शक्यतो मिळत नाही तुम्हाला, काही थोडाफार मिळतो. तर न्यूयॉर्कवरनं आम्ही इथे येत असताना न्यूयॉर्कच्या घराचं तर भाडं मी सांगितलं की सोळाशे डॉलर होतं आमचं तिथे, म्हणजे जवळपास आपलं एक लाख पस्तीस हजार वगैरे काहीतरी असेल. पण मग ते अपस्टेट न्यूयॉर्कला होतं आणि ते थोडंसं काउंटी साईड येतं, म्हणजे आपण कसं म्हणतो गावचा एरिया किंवा मुंबई मुंबई कशी आणि मग पनवेल किंवा अलिबाग कसं असेल ते खर्चाची त्याची लेवल तसं काही. तर आम्ही शाळेच्या दृष्टीने वगैरे चांगला असेल तो एरिया बघून तिथे मग राहायचं ठरवलं होतं आणि काही आहोंचे कलिग्स वगैरे तिथे होते ऑफिसचे. आता इथे आम्हाला औषधाला पण मराठी माणूस किंवा त्यांचं ऑफिसचं कोणी नाही आहे, आम्ही एकटेच सिंगल हँडेड माझे अहो खिंड लढवतात त्यांच्या ऑफिसच्या बाजूने इथे. आणि मी पण इथे, मी माझं पिल्लू, काही शेजारी वगैरे आहेत नॉन मा मराठी, इकडचे अमेरिकन, मेक्सिकन, व्हिएतनाम असं म्हणजे तिकडचे वगैरे आहेत. तर ते बोलतात कधी कधी आमच्याशी. तर तिकडनं येताना हां, तर बऱ्याचशे मी ट्रॅव्हल एजन्सीज ऑनलाईन गुगल केले होते, कारण इथे काही ऑप्शन नसतो, आपल्याला माहिती नसते किंवा ऑफिसेस कुठे, तिथे जायचा खर्च, त्या खर्चात आपण ऑनलाईन बऱ्याचशा गोष्टी होऊन जातात. तर मी ऑनलाईन सर्च केले, त्याचे रिव्ह्यू घेतले. बऱ्याचदा माझी सवय आहे की कुठलीही गोष्ट करायच्या आधी मी गुगलला मग सर्च करते, त्याचे रिव्ह्यू मोस्टली चेक करते. बऱ्याचदा अजून असे चार पाच तरी एका कामासाठी चार पाच एजन्सीज वगैरे बघते, काही असो, घर असो, ट्रॅव्हलिंग असो, हॉटेल असो, काही असो किंवा शाळा, कशासाठीही. इवन कपडे घ्यायचे किंवा भांडी घ्यायची म्हटली तरी मी रिव्ह्यू चेक करते, लोकांचे काय आहेत, कुठेतरी काहीतरी क्लू मिळतो आपल्याला किंवा काहीतरी आयडिया येते त्यासाठी. तर तिकडनं येताना आम्ही बऱ्याचशा एजन्सीज चेक केल्या, तर त्याच्यात काही एजन्सीजने आम्हाला अगदी साडेतीन चार हजार डॉलर आधी सांगितले. आणि ते आणि जेव्हा आम्ही कॉन्ट्रॅक्ट करायला गेलो तर त्यांनी पाच साडेपाच किंवा सहा सात हजार असं वाढवलं. ते म्हणाले की एक सर्टन लिमिट असतं ह्याचं किलोमीटर्सचं, त्या किलोमीटर्सच्या बाहेर गेलं रेडियसच्या की क मिनिमम आम्हाला हे एवढी अमाऊंट घ्यावीच लागते, म्हणून तुमचे हे पैसे वाढले. म्हणजे आता एक एजन्सीला आम्ही क कॉल केला होता, त्यांनी एवढंच सामानाचं घरी येऊन पॅक करून घे देणार आणि इथे येऊन पुन्हा ते सोडून सगळं लावून देणार, ह्याचे आम्हाला बारा हजार डॉलर सांगितलेले. बा बारा हजार डॉलर म्हणजे
दहा लाख आठ हजार रुपये.
सो ते त्यांनी सांगितली तेवढी अमाऊंट. मग मी अजून दोन तीन एजन्सी सर्च केल्या, तर आम्हाला एक एजन्सी बऱ्यापैकी चांगली वाटली. तर तिच्यामध्ये आम्ही त्यांना सांगितलं सगळं आहे. तर तुम्हाला तुमचं सामान अगदी बेअर मिनिमम आहे, त्या सामानाची म्हणे कॉस्ट काहीच नाही न्यायची तिथे. बट हे अंतर जे आहे काहीतरी एकवीसशे किलोमीटर अंतर होतं न्यूयॉर्क ते आमच्या इथल्या मधल्या घराच्या इथलं. सो तिथे एकवीसशे किलोमीटरसाठी त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्हाला पाच हजार पाचशे डॉलर्स एवढे अमाऊंट त्यांनी सांगितली. पाच हजार पाचशे म्हणजे जवळपास चार लाख बासष्ट हजार एवढी अमाऊंट त्यांनी आम्हाला सांगितली कॉन्ट्रॅक्टसाठी. आणि हे जेव्हा तुम्ही ओके म्हणता, तुमच्या सामानाची सगळी लिस्ट ए टू झेड काय देणार आहात ते सगळी त्यांना द्यावी लागते. ॲप्रॉक्सिमेटली वेट काय असेल सांगावं लागतं, नसेल तर त्यांची हेल्प घेऊ शकता. हे सगळं मी केलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला एस्टिमेट दिलं आणि आम्हाला तिथून यायला इथे आणि इथून आठ दिवस राहायचं होतं हॉटेलमध्ये घर मिळेपर्यंत हे. सो हे आम्हाला आठ दिवसाचं त्यांनी आम्हाला दोनशे डॉलर एक्स्ट्रा लावले होते. कशासाठी? तर दोनशे डॉलरमध्ये ते आम्हाला आमचं सामान आठ दिवस स्टोअर करून ठेवायला हेल्प करणार होते त्यांच्या रिस्कवर, आणि मग ते स्टोअर केलेलं सामान आठ दिवसांनी आमच्या इथे पोहोचणार होतं. तर दोनशे डॉलर म्हणजे जवळपास सोळा हजार आठशे रुपये हे एवढं त्यांनी आम्हाला चार्ज केलं होतं सामान स्टोअर करायला. सो पाच हजार दो साडेपाच हजार प्लस दोनशे डॉलर प्लस तो जो ड्रायव्हर होता त्याला आम्ही सहखुशीने काहीतरी यांनी शंभर की दोनशे डॉलर दिले, मी विचारलं नाही, पण आपण मिनिमम शंभर जरी पकडले तर शंभर डॉलरसुद्धा किती झाले, आठ हजार चारशे रुपये झाले. म्हणजे आमचा मूळ खर्चच फक्त तिथून इथे यायचा पाच हजार पाचशे इंटू प्लस दोनशे प्लस शंभर पकडला पाच हजार आठशे. हा खर्च फक्त आमच्या सामानाच्या ह्याचाच झाला इंटू एटी फोर म्हणजे चार लाख सत्याऐंशी हजार दोनशे. हा एवढा खर्च आम्हाला फक्त सामानाच्या इथे तिथून इथे आणण्याचा झाला. पण एक आहे की त्यांचा ड्रायव्हर जो असतो तोच ड्रायव्हर पण होतो, तोच सामान पॅक करणारा होतो, तोच वाहून नेणारा होतो, सगळं करतात. आणि इथले ड्रायव्हर म्हणजे अगदी बाहुबली असतात. बाहुबली म्हणजे अगदी पन्नास पन्नास किलोची आमची ती गादी की साठ किलोची अशी त्यांनी आरामात उचलली, आरामात नेली. आणि गाड्या पण खूप सुंदर असतात, हायड्रॉलिक त्यांचं हे असतं, तो वर खाली होतात तर त्यांना ते इझी पडतं, चार लोकांची गरज लागत नाही. आणि स्टँड असतात, ते ते भरतात सामान आणि घेऊन जातात. तर तिकडे भरताना त्याने एक सोबतीला माणूस आणला होता, त्याला वाटलं जास्त सामान असेल, पण नंतर मग ते इथे आल्यावर तो जेव्हा सामान घेऊन आला, ड्राईव्ह करत त्यांनी ट्रक आणला, ट्रकच्या पाव पण आमचं सामान नव्हतं, बट घेऊन आला आणि त्यांनी सगळं सामान आम्हाला वरती आणून दिलं, लावून दिलं, सगळं करून दिलं.
नंतर इथे आल्यावर ॲक्च्युली आपल्याला माहीत नसतं, हॉटेलचा खर्च इतका असतो, जेवण बाहेर परवडत नाही कोणी असेल तरी. आणि दुसरं न परवडण्याचं कारण पैसे तर आहेत, प्लस तुम्हाला खायचं म्हणजे व्हेजिटेरियन असा किंवा तुम्ही चिकन किंवा काय आपलं मच्छी मांस थोडंसं खाणारे असा, इथलं खाणं आणि आपलं खाणं खूप वेगळं आहे. म्हणजे मी एक पॉपकॉर्न, चिकन पॉपकॉर्नसुद्धा बघितलं होतं इथे, पण नुसतं चिकन पॉपकॉर्न नव्हतं ते, त्याच्यावर त्यांनी रेड मीट, कसलं कसलं रिब मीट, म्हणजे वेगवेगळे मीट त्याच्यावर मांस मिक्स असतात. तर हे तुम्ही चेक केलं पाहिजे. हे सगळं बघून मी म्हटलं नाही बाबा, किचनवालाच आपण सूट घेऊया. तर तो आम्हाला ज जवळपास पडला दिवसाला एकशे एक्क्याण्णव डॉलर्स की काहीतरी एकशे एक्क्याण्णव डॉलर्स. आम्ही बऱ्याचसा तरी कमी किमतीत आणि चांगला मिळेल असं शोधून घेतला होता. सो एकशे एक्क्याण्णव म्हणजे जवळपास सोळा हजार चव्वेचाळीस रुपये दिवसाला त्या रूमची रूमचं भाडं होतं. पण त्याच्यात त्यांनी खूप सुंदर आम्हाला दिलं होतं, bed, dining area, sofa, T V, work space, storage आणि किचन, फुल फ्लेज किचन आणि क्लिनिंगसाठी दोन दिवसांनी लोकं येतात. आणि चहा वगैरेचं स्टॉकिंग होतं, बाकी काही नाही, पण चहा ते लोकं आपल्याला तिथून किंवा खाली जाऊन किंवा चहाचं सामान पण वरती आणून देत होते, आपण जाऊन किचनमधनं घेऊन शकत होतो. तर हे सगळं होतं. आणि समोरच पब्लिक मॉल होता, तिथे जाऊन मग आम्ही आमच्या पाण्याच्या बॉटल्स वगैरे, इथे मोस्टली ड्रिंकिंग वॉटर आम्ही बिस्लरीचं घेतो आहे आणि ते पण चाळीस बॉटल ग्रेट व्हॅल्यूचं मी घेते आहे, ते सगळ्यात कमी कॉस्टचं आहे. ते जवळपास साडेपाच डॉलरला चाळीस बॉटल येतात अर्धा लिटरच्या, पाचशे एम एलच्या, म्हणजे किती चारशे पन्नास रुपयाचं पाण्याच्या चाळीस बॉटल, ज्या दोन ते तीन दिवसात आपल्याला किचनमध्ये जेवण खाऊन पाणी सगळं सगळं सगळ्याला लागतं, तर ते आम्ही आणलं होतं. आणि बाकी भाजी वगैरे पाला सगळं सगळं घेतलंच होतं. तर पहिल्या वेळेस मी इथे मग आल्यावर न्यूयॉर्कपेक्षा हे मला खूप महाग वाटलं आणि तरी पण म्हटलं तर घ्यायचंच आहे तर आपल्याला काय ऑप्शन नसतो. सो आम्ही घेतलं ते सामान सगळं, जवळपास दीडशे दोनशे डॉलरचं सामान तिथे हॉटेलमध्ये आणलेलं. भाज्या, कांदा, तांदूळ मिळाले होते, जॅस्मिन राईस काहीतरी थायलंडचा का थाई राईस वगैरे असं मिळालं, थोडा चिकट होतो तो. आणि रेड लेंटिल्स म्हणजे आपली मसूरची डाळ, इथे ती मिळू शकते तुम्हाला कुठेही जा, बाकी काही नाही मिळालं तर. आणि थोड्याशा भाज्या आणल्या होत्या. सो हे सगळं आणून आम्ही किचनमध्ये आठ दिवस जेवण, अहोंचा डब्बा, जसं मी ते प्रीमिक्स वगैरे बनवून आणले होते, येताना सगळं मॅनेज करत होतो. सो त्या हॉटेलचा आमचा खर्च आला विथ टॅक्स वगैरे माहीत नाही मला, कारण मी अहोंच्या कधी याच्यात जात नाही, त्यांचा ते खर्च आणि आमचं आमचं असं असतं. सो वन नाईंटी वन का वन नाईंटी सिक्स झाले होते विथ डाय टॅक्स, म्हणून मी वन नाईंटी वन कमीच घेते, मला वाटतं वन नाईंटी सिक्स होते डॉलर्स, बट ठीक आहे. One ninety one into eighty four, तर सोळा हजार चव्वेचाळीसप्रमाणे आमचं आठ दिवसाचं भाडं होतं एक लाख अठ्ठावीस हजार तीनशे बावन्न रुपये. ते झालं. नंतर आम्ही नवीन घर घेतलं इकडे. ह्या घराचा वगैरे एक ब्लॉग मी करेलच, पण आत्ताच्या घडीला एवढं तर मी सांगू शकते की ह्या घराचं भाडं हे सिटीमध्ये, हार्ट ऑफ the city आहे. माझ्या जवळच पाच मिनटावर टॉम क्रूजचं पेंट हाऊस आहे, जॉन सियाना आणि भरपूर हॉलिवूडचे सेलिब्रिटीज इथे राहतात. तर त्याच्यामुळे हे एरिया आणि एरिया तुम्ही बघताच आहे किती सुंदर आहे. कुठे कचरा दिसतोय का तुम्हाला बघा, नाही आहे. सो हा एरिया थोडा कॉस्टली आहे, पण आम्ही तो एरिया, घर वगैरे सगळं आमच्या बजेट वगैरे अकॉर्डिंग बघून थोडं कॉस्टली पडलं, पण घेतलं आम्ही. तो ह्या घराचं भाडं आमचं आहे, सांगू का ह्याच ब्लॉगमध्ये तुम्हाला? <laughs> तर ह्या घराचं नुसतं निव्वळ भाडं आहे आमचं अठराशे अठराशे शहाण्णव डॉलर. अठराशे शहाण्णव म्हणजे एक लाख एकोणपन्नास हजार. एक लाख एकोणपन्नास हजार म्हणजे जवळपास एक लाख साठ हजार ह्या घराचं निव्वळ बेसिक भाडं आम्ही भरतोय. आम्ही आहे स्पेशियस आहे, पण वन बेडरूमचं आम्ही चूज केलं, जास्त मोठं नको होतं आम्हाला. तर एक लाख साठ हजार नुसतं भाडं आहे. त्याच्यावरती मग आम्हाला आपण जे पाणी वापरतो, जे आई आई लोक आपले बदा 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 पाणी असं वाहून घालवतात, त्या सिवेजचे चार्जेस येतात. ते सिवेजचे चार्जेस आम्हाला जवळपास पन्नास डॉलरपर्यंत जातात. प्लस पाणी जे वापरतो वगैरे आपण त्याचं वेगळं भाडं येतं, वायफाय येतं पन्नास डॉलरपर्यंत. आणि जे लाईट बिल येतं, लाईट बिल आमचं जवळपास चौऱ्याण्णव ते शंभर डॉलर किंवा एकशे दहा डॉलरपर्यंत जातं. सगळा खर्च आमचा इथला घराचं भाडं वगैरे हे आणि ह्या गोष्टी मिळून जवळपास दोन हजार डॉलर आमचे ह्या बेसिक पेमेंट्समध्येच जातात. सो दोन हजार म्हणजे किती झाले मी तुम्हाला सांगते. एक लाख अडुसष्ट हजार रुपये आमचे घराचं भाडं आणि पाण्याचं, सिवेजचं बिल, लाईटचं बिल, वायफाय ह्या एवढ्यामध्येच हे जातं. बाकी आठवड्याचा, भाजीचा, आपला खाण्यापिण्याचा, बाकी काही खर्च, काही सामान घेतलं तो वेगळा असतो. सो हे असं सगळं खर्च आम्हाला न्यूयॉर्कवरनं येताना एवढा झाला होता आणि हे घराचं भाडं वगैरे इथला हा एवढा खर्च आहे. सो आज तुम्हाला कळलंच असेल की अमेरिका म्हटलं की cost of life, cost of living खूप जास्त आहे इथे इन्फ्लेशनमुळे. आता कसा वाटला हा ब्लॉग तुम्हाला, ही माहिती तुम्हाला सो आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much for watching this vlog.